नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कराड तालुक्यातील शिरोडे गावाजवळून वाहणाऱ्या कृष्णा नदीत एक भलीमोठी मगर दिसल्याने परिसरात एकच सनसनी पसरलेली आहे. नदीकाठी मासेमारीसाठी गेलेल्या काही युवकांना ही मगर दुरूनच दिसली आणि त्यांनी तात्काळ मोबाईलवर चित्रीकरण सुरू केलं. दरम्यान अचानक मगरीने नदीत जोरदार झेप घेतली आणि हा थरारक नजारा कॅमेऱ्यात कैद झाला. अचानक समोर आलेल्या मगरीमुळे ग्रामस्थांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली. नदीकाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होते आहे. शिरोडे परिसरात गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर सुरू असल्याच्या चर्चा होत्या, मात्र प्रत्यक्षात हा नजारा सगळ्यांसमोर आल्याने ग्रामस्थांची चिंता अधिकच वाढलेली आहे. अपघात टाळण्यासाठी वनविभागाने तातडीने या मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.